कर्जाला कंटाळून तीस वर्षाच्या एका तरुणाने आपल्या बायको आणि दोन वर्षाच्या मुलाला विष दिलं. नंतर स्वतः पण गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना धाराशिवमधील बावी या गावात घडली आहे. लक्ष्मण मारुती जाधव असं ह्या तीस वर्षाचं तरुण आहे. त्याने तीन वर्षापूर्वी तेजस्विनी हिच्यासोबत गावामध्येच प्रेमविवाह केला होता. त्यांना दोन वर्षाचा शिवांश हा मुलगासुद्धा होता. मात्र तो खूपच कर्जबाजारी झाला होता. लक्ष्मण हा ऑनलाईन गेमिंग खेळत असायचा. त्याच्यामध्येच त्याने पैसा गुंतवला होता. त्याच्यातच शेअर मार्केटमध्ये पण खूप पैसा लावला होता. मात्र सगळे जवळचे पैसे गेले. एक एकर जमीनसुद्धा ह्या कर्जापायी गेली. राहतं घरसुद्धा गेलं. त्यामुळेच त्याला खूप नैराश्य आलं. तो एकटा राहू लागला आणि शेवटी रविवारी संध्याकाळी त्याने बायको आणि दोन वर्षाच्या आपल्या चिमुकल्याला विष दिलं जेवणामध्ये. एवढ्यावर तो थांबला नाही. आपलं कुटुंब संपल्यानंतर त्याने पण गळफास घेऊन आत्महत्या केली. नैराश्यातून त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. मात्र ह्या घटनेला सकाळी ज्यावेळेस तो दरवाजा उघडत नाही हे पाहून गावाच्या सरपंचांनी पोलिसांना फोन लावला. घरातून काहीच हालचाल समजत नव्हती. शेवटी घराचा पत्रा काढून आत पाहिलं तर तिघांचे मृतदेह पडले होते. ह्या घटनेने आजूबाजूला परिसरावर खूपच हळहळ व्यक्त केली जात आहे. ऑनलाईन गेमिंग आणि रमीमुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचललं आणि एखाद्या गोष्टीच्या खूप व्यसनी गेला तर त्याच्यामधून शेवट हा खूप वाईट होतो, तर काहींचं चांगलं पण होतं. मात्र या जाधव कुटुंबावर दुःखाचं डोंगरच कोसळलं आहे.